हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आजची अत्यंत महत्त्वाची न्यूज म्हणजे काय, 10 ऑगस्ट 2025 ची अत्यंत महत्त्वाची न्यूज. माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना खरंच लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळायला पाहिजे त्याच महिलांना आता लाभ मिळणार आहे आणि ज्या बहिणींना खरंच लाभाची गरज नाही आहे त्या महिलांचा लाभ बंद होणार आहे, हे सरकारने त्यांच्या अर्जाच्या छाननीमधून सांगितलेलं आहे. बघा, अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. कोणत्या महिलांना आता आपण पात्र ठरवायचं आणि कोणत्या महिलांना अपात्र ठरवायची छाननी सुरू झालेली आहे. परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये सरकारने काय बोललेलं आहे सगळं मी तुम्हाला सांगतो. कोण पात्र असतील, कोण अपात्र असतील, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हाला लक्षात येईल की लाडक्या बहिणींनी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना 1/8/2025 रोजी महासचिव महोदय महिला व बाल विकास यांच्या ऑनलाईन बैठकीत सूचनेनुसार, म्हणजे 1 ऑगस्ट 2025 रोजी ही बैठक झाली होती आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी काही पॉइंट्स जारी केलेले आहेत. त्या पॉइंटमध्ये जर तुम्ही येत नसाल तर तुम्ही अपात्र ठरणार आहात. तर लाडक्या बहिणींनो, हे जेही 7 पॉइंट असेल ते 7ही पॉइंट तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला तो लाभ पाहिजे आहे. बघा, ज्या बहिणींनी, ज्या लाडक्या ताईंनी नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय, म्हणजे नारी शक्ती जो दूत ॲप आहे याच्यावरून जर फॉर्म भरला असेल तर लाभार्थ्याचे वय 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर ते काय असेल, अपात्र असेल. म्हणजे ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲप मधून फॉर्म भरलेला आहे ते 1/7/2024 पर्यंत काय पाहिजे, 21 वर्षाच्या कंप्लीट पाहिजे, अदरवाईज त्या अपात्र ठरतील. दुसरं त्यांनी सांगितलं आहे वेब पोर्टलवरून, म्हणजेच तुम्ही काय, आपण एखाद्या कॅफेमध्ये गेलो आहे, तुम्ही लॅपटॉपवरून फॉर्म भरलेला आहे, ज्याला आपण वेब पोर्टल म्हणतो, या लाभार्थ्याचे वय 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्याचे काय होईल, अपात्र ठरेल. म्हणजे काय, 2024 मध्ये तुम्ही 21 वर्ष पूर्ण पाहिजे, अदरवाईज तुम्हाला हा लाभ दिला जाणार नाहीये. तिसरा पॉईंट सांगते, लाभार्थ्याचे वय 1/8/2025 रोजी 65 पेक्षा जास्त असले तर ते अपात्र होतील. म्हणजे काय, जर तुमचं वय 65 पेक्षा जास्त झालं असेल तर तुम्ही काय ठरणार आहात इथे, आता अपात्र ठरणार आहात. चौथा मुद्दा सांगितलाय, लाभार्थ्याच्या वयाची तपासणी करते वेळेस त्याचे आधार कार्ड व्यक्तीने जे कागदपत्र अपलोड केले होते त्यापासूनच वयाची खात्री करावी. म्हणजे तुम्ही जन्माचा दाखला दिला असेल तोच पकडला जाईल. आता जर तुम्ही दुसरा दाखला आणला तर तो पुरावा आता घेतला जाणार नाही. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्र जन्मतारीख बदल आढळल्यास लाभार्थी अपात्र होणार आहे. म्हणजे एका वेळेस जर तुम्ही जन्म दाखला दिलाय ना, आता काय देता आधार कार्ड, आधार कार्ड मध्ये वय आहे आणि जन्म दाखल्यामध्ये वेगळा आहे, तर तुम्ही तिथे अपात्र ठरणार. नंतर पाचवा मुद्दा सांगतो, कुटुंबात एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंब, 2 पेक्षा जास्त लाभार्थींच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे, त्यातील किती महिला योजनेचा लाभ घेत आहे हे तपासावे. म्हणजे एका कुटुंबामध्ये 2च महिलांना लाभ मिळणार आहे, 2 पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार नाही. त्यामध्ये सांगितलं आहे, शासन निर्णयावे एका कुटुंबातील एक अविवाहित, एक अविवाहित महिला, एक विवाहित आणि एक अविवाहित योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद केलेले आहेत, म्हणजे 2 महिला. त्यानंतर माननीय सचिव यांची ऑनलाईन बैठकीत सूचनेचा एका कुटुंबात एक विवाहित एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांचा विचारून पात्र करावे किंवा अपात्र करावे. समजा एखाद्या कुटुंबामध्ये 2 बहिणी आहे, एक आई आहे, आईलाही लाभ मिळाला, 2 बहिणींना लाभ मिळाला, तर आता डिसाईड कुटुंब करतील की तुम्हाला कोणत्या दोघींना तो सुरू ठेवायचा आहे, हा मुद्दा. नंतर लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्ड मधील बदल आल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणेच, बघा पहिलं रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये 3 महिला आहे, नवीन रेशन कार्ड काढला तुम्ही त्याच्यामध्ये 2च टाकल्या तर तो लाभ तुम्हाला दिला जाणार नाही. सहावा मुद्दा, कुटुंबात 2 विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र ठरवल्या जाईल. म्हणजे तुम्ही लग्न करून एखाद्या तुमच्या सासूरवाडीमध्ये गेला आणि सासूरवाडीमध्ये ऑलरेडी तुमची सासू सुद्धा काय घेत आहे, त्याचा लाभ घेत आहे, किंवा तुमची दुसरी जाऊ आहे ती लाभ घेत आहे, तर मग तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. एका कुटुंबातील सासू सून अथवा 2 किंवा 2 पेक्षा जावा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र ठरवली जाईल. म्हणजे क्लिअरली त्यांनी सांगितलेलं आहे, डिस्क्वालिफिकेशन, अपात्रता सांगितलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला अपात्र ठरवल्या जातील. कुटुंबातील 2 बहिणी लाभ घेत असतील त्यातील एक बहीण अपात्र ठरवेल, बरोबर. लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असेल व स्थलांतरित ठिकाणावर एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत लाभार्थीची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थ्यांनी बदल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत नसली तर लाभार्थी काय होईल, अपात्र होतील. म्हणून आजची ही न्यूज माझ्या लाडक्या बहिणींसाठी इतकी महत्वाची आहे, इतकी महत्वाची आहे की हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि मला सांगा, तुमच्याकडे खरंच एका कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहे याची इन्फॉर्मेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. त्यानंतर खरंच तुम्ही या योजनेचा लाभ योग्य पद्धतीने घेत आहे की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. ज्या महिलांना गरज आहे त्याच महिलांना आता काय मिळणार आहे, लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. बाकीच्या लाडक्या बहिणींना फायदा होणार नाही. एका कुटुंबामध्ये 10-10 अकाउंट ओपन झाले होते पात्र बहिणींचे, तर ते आता सगळे बंद होतील. एका कुटुंबामध्ये फक्त आणि फक्त 2च खाते, 2च बहिणी अपात्र ठरतील, बाकीच्या सगळ्या बहिणी अपात्र ठरतील. सेम कुठे आहे, क्वेश्चन लागू होतो. सासूरवाडीमध्ये सुद्धा 2च महिला पात्र असतील, बाकीच्या महिला अपात्र ठरवतील. आणि याची छाननी सुरू झालेली आहे आणि या महिन्यामध्ये ही सगळी छाननी सुरू होतील आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला एक नवीन यादी येईल, त्याच बहिणी पात्र असेल आणि पुढे त्यांना पेमेंट दिलं जाईल. पण अजून एक इन्फॉर्मेशन आली आहे की ऑगस्ट महिन्याचा जो भत्ता आहे तो याच महिन्यामध्ये दिला जाणार आहे, म्हणजे 15 ऑगस्टला. आणि त्याच्यानंतर जो पुढचे भत्ते असेल ते तुम्हाला योग्य पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. तर हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या सगळ्या बहिणींना माहिती पडेल की त्या कोणत्या क्रायटेरियामध्ये बसतात आणि कोणत्या क्रायटेरियामध्ये बसत नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे मला की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवाल, कारण तुमच्यासाठी मी झडतो आहे, झगडतो आहे, सरकारशी भांडतो आहे, बरोबर. तर आपण सुद्धा सरकारशी भांडणारच आहोत या मुद्द्याला घेऊन की एका कुटुंबामध्ये जर 10 महिला असेल तर त्यांचं काय करायचं, बरोबर की नाही. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील महिलांची, बहिणींची, ताईंची जी मागणी आहे सरकारपर्यंत पोहोचेल. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.